आम्ही बघणार, आम्ही पैसे घेणार.
तू तू दूध बंद कर तिथनं आणि दुसरीकडे वाढ.
काय वाढणार?
त्याला गुरुच ओढून न्यायला होतो.
काय करताय बघायचं ऐकून नवा
अशी नाही तशी जाणारच आहे ती. फुक्काड जाऊ दे, गेली माझ्या डोक्याची पिळा गेली. त्याच्या हाय ना दीड दोन लाख उचल न्यायला म्हणणार आहे सगळी गोळा करून गुरं. बघूच काय होतंय ते. तुम्हाला लय दुसरीकडे दूध वाढायची ती होय, ते येतनं काय आणलेली आहे आणि तिथं दूध वाढायचं नाही, दुसरीकडे जायचं.
हजार रुपयासाठी खेळ लावला, हजार रुपयासाठी.
हजार नव्हे एक रुपया महत्वाचा आहे.
हा एक रुपया लेकरासने घरात काय, लेकरासने घरात हाय.
अरे एक रुपया कमवायची अक्कल आहे का मला सांगतो? डेअरीवरनं पोरांना पगार कशा पाय आणायला लावला?
तसंच वरडायचं,
तसंच वरडायचं म्हणजे
तसंच वरडायचं. लक्ष द्यायचं सोडून दिले आम्ही तुमच्याकडं. किती वरडायचं आहे तेवढं वरडा.
लक्ष द्याय सोडून त्याची उचल फेडायची आहे, तुम्हाला पैसे आणून खायला जायचं.
आणि तुम्ही उचलून आणताय तेव्हा
कोणी उचलला? एक तर पगार उचललाय मी.
नाही नाही, नुसतं पिऊन पडताय कुठं पण.
अगं पण तुझ्या बाजी पेत नाही, मी स्वतः कमवून पितोय, तिथला रुपया उचलला नाही.
मग कुठलं होतं?
सगळ्याच उचक बुचक करून ठेवतात ते, परत मला पैसे मागायला कशाला पैसे आणलं मागून तिथनं?
ओ
बसायचं तू उपाशी, नाही जायचं तर कामात त्याला.
आवाज कमी बोला,
आवाज कमी करायला देणी एक सकाळ सकाळ ऐका येत नाही तुला कोणी असते सोबड्या करायला सांगितले ते.
मला ऐकाय येतंय. आवाज कमी.
मनाची मालकीन होऊ नको.
कोण होत नाही,
कशा तिथनं पैसे जसं आणतात तसं तिथं नेऊन द्यायचं.
देत नाही, देत नाही.
देत नाही म्हणजे तुझा बा देईन नेऊन तिथं.
का बाच काय बागेलता का तिथं पैसे आणायला?
हा
बागेलता का पैसे आणायला? तुम्ही घेताय, उचलताय, जाताय, ऐश करताय, बाहेर खाताय पिताय. तिथं लेकरासनी
तू आलती बघायला, तुझा बा आलता बघायला, मी पैसे तिथनं उचलले. कोणी सांगितलं तुला पैसे उचलले तर?
बाकड कशाला जाताय?
हा कशा पाहिजे जाताय मग तू तिथनं कशाला पैसे उचलून आणलं?
बाकड कशाला जाताय?
अजून वरनं तिथं काय सांगितलंय? नवरा तुमच्याकडून पैसे पैसे उचलून आणतोय म्हणून पोरांना तिथं विचारायला होती. कुठल्या जन्मात पैसे उचलून आणले तर?
तुम्ही आणलं नाही का?
त्यानं सांगितलं का? लेकरांना विचारलं किती पैसे आणले तर किती नेले तर, त्यानं सांगितलं का नाही?
त्या माणसाला कुणी त्याने सांगितलं की आम्हाला तुम्ही किती नेलाय, किती नेताय.
त्यानं काय ते माझ्या घरची बँक आहे का मागल तेव्हा त्यानं पैसे द्यायला? हा
पण कशा काय कालवा लागला? आम्ही लय आणलं नाही तर घरात लागल तेवढंच पैसे आणले. ते
घरात लागल मग कामाला जाऊन आणा की, उचली कशाला उचलून ठेवताय?
उचल आणले नाही,
मग काय आणलंय? उचलीचा पप्पा आणला काय?
उचल आणली नाही, कळलं का?
हा ओ हाय ते फेडायचं राहिलं, लगेच पळत जाऊन खायला काही पडलं की पैसे घेऊन येता काय तिथनं?
काय माणूस बिघडले म्हणून कळना. काय खादगी खादगी स्वतःच वाऱ्याकडे तोंड.
मग आणलं कशाला?
अरे बाबा आणलं घरात करून खायला नव्हतं काय म्हणून.
अरे उपाशी बसायचं होतं की कशाला हाताळायचं दुसऱ्या जीवावर?
किती हजार रुपये आणले ते, असं काय लय आणले ते?
पण ते हजार तर कशाला आणलं?
हा
मग आता तुम्ही तर काय बघत नाही, तुम्हाला हिंडायला लागताय, घरात भांडायला लागताय, लेकरांना काय सोडून देऊ का कुठं?
काय बघायचं?
आ काय बघताय तुम्ही लेकरांना?
लेकरांना राहू दे माझी, मी बघतो. तू निघ बाहेर.
लेकरांना काय बघताय? आ
जाती आणि ती उचल्या पिचल्या तुला काय वाटाय पाहिजे की?
मी गेली नाही, पोरांपाशी सांगितलं होतं नीट मेंदू जागेवर ठेवा.
इथनं पुढं दूध देखील वाढायचं जाईल नाही, माझी मी जाईन.
जाताय जाताय तुम्ही सगळं करताय, तुम्ही सगळं करताय.
आडवाटल्या काढाय दारा नाही माझ्या कशाला राहू दे. ते हाय ना उचली ती गाय ऐकून त्याची उचल फेडतो.
आवा तुम्ही सगळं करताय, तुम्ही काय करत नाही, सगळे काम करताय तुम्ही. येळाला हजर असताय, येळाला कुठं पण पडताय, सगळं करताय तुम्ही, काही राहत नाही. वैरण काडी हा
काय नाही सगळं तूच करते म्हणून तर आहे त्या पिठावर कुठे बी उडत बसलीस, लगेच जाऊन उचले घेऊन येतीस.
कशाच्या वाढल्या, कशाच्या वाढल्या?
वाटाय पाहिलं होतं काय तिची पहिलीच उचल फेडायचे तर सगळं अजून लगेच त्यात हजार भर पडली.
काय वाटत
असं काय तुझं जात शंभर सव्वाशे लिटर दूध लागली टेंबड्यानं बोलायला.
मग त्याला नीट राहायचं आपण, आपण नीट राहायचा.
हा तुम्हाला मी का सांगू बसा घेऊ उपाशी.
का सांगू म्हणजे तुमच्या चुकले ते का सात पिढ्या होती?
हा आयत बसून खायला काय रग लागू दे की जरा काम करा नेटानं.
तुम्ही करताय काय? तुम्ही नाही करताय.
हा
रग किती लागती दिसतंय की मला, किती काम करताय, दिवस उगवल्यापासून मावळस तो करताय की दिसतंय की?
माझ्या कामातून काय केलं त्यानं?
हा
जगातले बाकीची कोण करते ती का नाही का? तू एकलीच बाय आहे बाबा, तू पहिल्यांदाच काम करायला लागली. हा काय तुझ्या आई बापान तुला वळा पिवान लावलं होतं का नाही?
तुम्हा तुम्हाला माझ्या आई बाप बर म्हणजे तुमच्या अपेक्षा मी करते की डोळ्यात गेले तर काय दिसत नाही का डोळ्याला करते का नाही?
प्रपंच कसा असतो कसा कराव, नवरा एक पेताड आहे, नवरा करत नाही काय, मग तो करायच नाही काय? काय करते काय करते?
पाय घरी हाय ना आपला पाय, दिवस उगाय जातोय येतोय डुलत घरी.
पाय घरात जायचं आणि माझ्या घरात जायचं.
हा आता हाय सुधीत म्हणून लागला गोळ्या आणाय आम्हाला. सुधीत निघा बाहेर, तेवढंच येतंय, काय येतंय दुसरा?
निघा बाहेर तुम्ही, गोळ्या हाणायचा.
आ
दुसरं काय येते मी तुम्ही आयते पिठावर कुठे कशाला वाढताय माझ्या जीवावर? अरे स्वतःच्या जीवावर कमवा ना आणि खावा चोंद देऊन, दुसऱ्या जीवावर चोंद देऊन खात बसू नका.
झालं, हजार रुपयासाठी एवढा धिंगाणा लावलाय.
झालं का म्हणजे इथनं पुढं इथनं पुढं ते हजार नव्वद दोनशे रुपये देखील तिथनं आणायला नाही त्या.
आणणार आणणार काय करताय तीच बघायचं मला.
तुझा बाजा बाई उद्या आता
वाकड जाऊ नका, मी इथं खंबीर आहे माझी. मी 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 कोण कोण देत नाही.
त्याला आता मी जाऊन सांगणार आहे ह्यांना परत रुपया उचलले नाही, जर दिली तर इथनं पुढं सगळी उचल तो घे.
आम्ही दूध बंद करणार, दूध बंद करणार आजी तर आम्हाला पैसे कोण देईल?
हा.
नाही मी दूध वाढणार, ती उचल जाणार आणि तुम्ही जाणार.
हा.
जोपर्यंत तुम्ही गुरांकडे बघत नाही तोपर्यंत आम्ही बघणार, आम्ही पैसे घेणार.
तू तू दूध बंद करतीस ना आणि दुसरीकडे वाढ, त्याला गुरुच ओढून न्यायला होतो.
काय वाढणार? काय करताय बघायचं ऐकून नवा
अशी नाही तशी जाणारच आहे ती, फुक्काड जाऊ दे. गेली माझ्या डोक्याची पिळा गेली. त्याची हाय ना दीड दोन लाख उचल न्यायला म्हणणार आहे सगळी गोळा करून गुर.
बघूच काय होतंय ते. तुम्हाला लय दुसरीकडे दूध वाढायची ती होय, ते येतनं गाय आणलेली आहे आणि तिथं दूध वाढायचं नाही, दुसरीकडे जायचं.
हजार रुपयासाठी खेळ लावला, हजार रुपयासाठी.
हजार नव्हे, एक रुपया महत्वाचा आहे.
हा, एक रुपया लेकरासने घरात काय, लेकरासने घरात हाय नाही काय आहे का लक्ष आपलं, लक्ष घरात.
अरे एक रुपया कमवायची अक्कल आहे का? रुपया कमवायची अक्कल आहे का? नुसतं इथं खायचंच पाहिजे काय लक्ष?
बायांनी जर सगळं अशी इस्टेट कमवली असती तर सगळ्यांनी तीच केलं असतं.
हा का बाकीच्या कामाला जात नाही ते काय?
हा, बायकीच्या कामाला जाते ते की सगळं असं राडा रपाटा ठेवून.
जावा की तिथं टिपरे गोळा कराय तीनशे रुपये हजरी चालू आहे उसाच्या. जावा कांडे गोळा कराय, तीनशे रुपये भेटते तर खावा की चोंद देऊन बसून. फुकटचं कशाला पाहिजे?
कुठं नवस केलता नशिबात माझ्या पडला.
असल्या माझे तर नशिबात नकोच आहे.
हा,
कुठल्या देवाला मी आता नवस बोलीन यानं घर सोडून जाऊ दे म्हणून. पण असले अर्ध्या डोक्याची फॅमिलीच मला नको आहे.
सात जन्म नव, सात मिनटा मिनटाला मला पिडतय, मिनटा मिनटाला.
डोक्यावर वगुळ गेला.
सुखाने मला पाणी सुद्धा पिऊ देना का घोटू देना. होय
कशाला पाणी पितीयस? हा जागी हिर पड, बघ पाणी कुठं लागल तिथं आणि मग बसत बस.
ए, कुठं जायचं तिकडं जावा. हाला इथला. सुखाने माझी लेकरं घेऊन माझी मला किती त्रास व्हायला ते होऊ द्या, माझी मी करते, पण मला त्रास देऊ नका.
जा बाहेर घर घाल आणि सुखान त्रास कर, नाही तर चुना लावत बस. बाहेर निघ पहिली घरातनं आणि कुठं घर घालाय तिथं घाल. बाद झालं आतापर्यंत म्हणून तुझ्या लेकरांना ठेवायचं, पण तुझ्या या असल्या या अर्ध्या डोक्याच्या स्वभावानं का नाही उद्या राहणं जिंकतो. तुमचं कोण काय करतंय बघतोच.
कोण काय करता? मी एकटी खंबीर आहे, मी एकटी खंबीर आहे.
हा काय खंबीर आहे, ऐकलेलं कळत नाही तुला.
हा, काय कळत कसं नसतं, कसं कळत नसतं.
घर सोडून कुठं जायचंय बघायला? जेव्हा नोंद लागल ना तेव्हा परत घरातनं धक्का देऊन ती बाहेर काढेल, तेव्हा मग तुमचं मी मेंदू ताळ्या येतील.
हा
इतके दिवस नवरा चांगलं सांगत होता, कळला नाही.
होय, लय चांगलं सांगतोय नवरा.
आता एकदम बेस्ट पैकी बेत करतो.
ह्या नवऱ्याचं गुणाचं कौतुक गायला जर बसलं तर ते कौतुक सुद्धा कमी पडेल, इतकं कौतुक आहे या नवऱ्याचं. काय हा, म्हणून म्हणलं
भास्कर तुला कौतिकच धावतो आता. आणि आता बोलून दाखवत नाही, करूनच दाखवतो.
दाखवा.
नाही जर उतरवा ना निशा, माझं बी नाव दुसरंच ठेव.
आवा तुमची उतरल, तुम्ही पेताय ना तुमची उतरल.
माझी निशा उतरत नाही,
आणि तुम्ही सुदीत काय करत असता? सगळं पिऊनच करणार आहे.
माझी उतरत नाही.
सुदीत करत नसता, पिऊनच करणार आहे.
मला भरपूर प्यायला गाबाळी येणार आहे, माझी चंगळ होणार आहे.
म्हणून म्हणलं पिऊनच जाऊ जाईत ना.
पण तुम्हाला जर नाही का मला पाठवणार तर बघ. हा.